आज आपण लिंबू आणि मिरचीचं मिक्स लोणचं करणार आहोत. त्यासाठी मी दोनशे ग्रॅम लिंब आणि दोनशे ग्रॅम मिरच्या समप्रमाणात अशा घेतलेल्या आहेत. ही लिंब मी स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून कोरडे केलेले आहेत. एका लिंबाचे चार भाग करायचे आहेत आणि त्यातल्या बिया काढायच्या आहेत. मिरची देखील मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे. लिंबातल्या बिया मात्र आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर लोणचं कडवट होतं. एक लिंबू आपण तसंच ठेवणार आहोत, कारण की त्याचा रस आपल्याला घालायचा आहे. मिरच्याची देठं काढून कटरमधून मी ओबडधोबड बारीक करणार आहे. या ठिकाणी आपण सुरीने मिरचीचे बारीक तुकडे देखील करू शकतो. अशा रीतीने ओबडधोबड मिरच्या मी क्रश केलेल्या आहेत. आता लिंब आणि मिरची आपण मिक्स करणार आहोत. त्यात दोन चमचे मीठ मी घालणार आहे. इथे मी मिरची तिखट मिरची घेतलेली आहे. आता हे मिश्रण हलवून आपण झाकून बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण लोणच्यात घालण्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. आता इथे लोणचं मी थोड्या प्रमाणात करते, त्यामुळं मसालाही आपला थोड्याच प्रमाणात राहील. अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा मेथी दाणे आहेत, अर्धा चमचा बडीशेप आहे. आपल्याला हे नुसतं गरम करून घ्यायचं आहे, खूप काही भाजायचं नाही. मेथी दाणे जर भाजले तर ते कडवट होतील. इथे मेथी दाण्यांचं प्रमाण आपण कमी देखील घेऊ शकतो. मोहरी एक चमचा घातलेली आहे इथे मी, मोहरीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. जस्ट गरम केलेलं आहे आणि खलबत्त्यामध्ये मी हे बारीक करणार आहे. इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे, फार तेल घेतलेलं नाही आहे आणि धूर येईपर्यंत ते गरम केलेलं आहे.
आता तेल थोडंसं कोमट झालेलं आहे. हा लिंबाच्या लोणच्याचा मसाला बाजारात रेडीमेड मिळतो, तो घेतलेला आहे. दोन चमचे मी तो यात घालणार आहे. पहिल्यांदा आपण बघूया तेल खूप गरम तर नाही आहे ना. तर तेल गरम नाही आहे, नाही तर मग मसाला जळू शकतो. थोडंसं कोमट झालेलं आहे तेल. त्याच्यामध्ये आपण आता हा दोन चमचे मसाला घालणार आहोत. याच्यामुळे आपल्या लिंबाच्या लोणच्याला एकदम छान चव येते. म्हणजे घरचा मसाला तर असतोच आपला, पण तरी हा टाकला तर एकदम लोणचं विकतसारखं आणि रंगही देखील खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपण उरलेल्या लिंबाचा रस घालणार आहोत. तेलात घातलेला मसाला आपला गार झालेला आहे, आपण तोही यात मिक्स करणार आहोत. सगळं व्यवस्थित हलवून झाल्यावर आपण जो घरी मसाला केलेला, घरचा मसाला जो आपण भाजून बारीक केलेला आहे तो आपण यात घालतोय. आणि अशा प्रकारे लिंबू आणि मिरचीचं हे लोणचं आपलं तयार आहे. आणि हे चार ते पाच दिवसांनी छान मुरतं, मग ते खाण्यायोग्य होतं. कोरड्या काचेच्या बरणीत आपण हे भरून घेणार आहोत आणि मस्त मुरलं की मग चटपटीत असं हे लिंबू मिरचीचं लोणचं आपण खाऊ शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.